तुमचा परिचय करून द्या.
सर, माझं नाव विशाल राजाराम भोसले आहे. मी मुक्काम पोस्ट सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे. माझं दहावीचं शिक्षण माध्यमिक विद्यालय म्हसोबाची वाडी, तालुका इंदापूर इथून झालेलं आहे. बारावीचं शिक्षण सायन्समधून एन एच जी कॉलेज श्रीगोंदा इथून झालेलं आहे. त्यानंतर मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं कॉलेज माळेगाव येथील शिवनगर विद्या प्रसारक मंडळाचे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून केलेलं आहे. माझ्या माझे वडील आणि आई दोघंही मजुरी कामगार आहेत.
व्हेरी गुड. ते सांगायचं मुद्दा. मग बी मेकॅनिकलला का गेला तुम्ही?
सर, मी मेकॅनिकलला एक मेकॅनिकलबद्दल थोडं जॉब लवकर भेटतात किंवा जास्त जॉब भेटण्याचे चान्सेस आहेत असं वाटलं होतं, त्यामुळेच मेकॅनिकल.
इथे एक शब्द म्हणजे आता लगेच करेक्शन म्हणून जॉब लोक, हे तुमच्या डोक्यात कधी आलं पी एस I
P S I sir engineering झाल्यानंतर जॉब सर्च केला, पण जॉब एवढा लवकर भेटला नाही, पाय पाहिला पण भेटला नाही जॉब. त्यावेळेस मी एम पी एस सी करण्याचं ठरवलं आणि एम पी एस सी करताना असं लक्षात आलं की पी एस आयच्या जागा जास्त असतात, तिथं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि एम पी एस सीमार्फत प्रोसेस पण फास्ट म्हणजे नियमित होते, त्यामुळे पी एस I व्हायचं.
फिजिकलला कुठं कमी पडलं असतं तुम्हाला वाटतं?
सर, फिजिकलला मी रनिंगला कमी पडलो एवढं.
बाकी
बाकी प्रत्येक इव्हेंटमध्ये गेल्यात, पण रनिंगला आणि लॉंग जम्पला पायाला इंजुरी असल्यामुळे कमी पडलो.
मी कसं ओळखलं असेल फिजिकलला कमी?
मार्क्स.
बरं, मग तुमच्याकडे कोणते गट, तुम्ही आता जे पी एस I झाला असं समजा थोड्या वेळ, तुम्ही शासनात जाणार का प्रशासनात जाणार?
येस सर. प्रशासनात जाणार.
काय फरक आहे दोन्ही?
शासन म्हणजे सर जे लेजिस्लेटिव्हमध्ये जर बसून जे कायदे वगैरे बनवतात त्यांना शासन बनवतात, जर त्या कायद्याचे इम्प्लिमेंटेशन जे करतात त्यांना प्रशासन प्रशासक असे म्हणतात.
चांगल्या प्रशासकाचे दोन तीन गुण सांगा बरं.
सर, प्रशासक चांगला प्रशासक हा असतो जो सर्व जनतेसाठी ते योजना आहेत त्या एकदम जनतेपर्यंत पोहोचवतो आणि सर्व आपल्या स्टाफला घेऊन काम करतो, तो चांगला प्रशासक असं माझं म्हणणं आहे.
इंटरपर्सनल डिस्कशनमध्ये, आता Interview म्हणजे इंटरपर्सनल डिस्कशन आहे, तुम्ही आणि आम्ही बोलतोय, जास्त छाप फक्त व्हर्बल न पडते का बॉडी लँग्वेज नाही पडते?
हा sir. Yes sir. सर, बॉडी लँग्वेज पण पडतो.
तुम्ही हात का बांधून ठेवले? लक्षात आलं ना का प्रश्न केला?
हो सर.
तर तुमच्याकडे आहे ते पोटेन्शियल, उत्तर छान देते, हात तिथनं काढा काढा.
हो सर. Yes sir.
जुने दिवस गेले ते, ज्या जागा कमी होत्या, जागा जास्त असायच्या आणि लोक कमी असायचे, त्या उगाच शिस्त फलाना फलाना. आता स्पर्धेच्या जगात आपला मुद्दा पटवून देता आला पाहिजे.
Yes sir.
आणि तो तुम्हाला येत होतं ते बॉडी लँग्वेज पाहिजे ना थोडीशी, चेहरा हसरा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, हे मार्क्स ह्याचा विचार करायचा नाही, तिथं उत्तर खणखणीत द्या.
Yes sir. Okay sir.
लक्षात आलं?
Okay sir.
तर चांगले गुण कुठले असतात प्रशासकाचे?
प्रशासकाचे सर सर्व व्यक्तींना कनेक्ट करून आपल्या अंडर जे आहेत किंवा आपले अधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना सामावून घेऊन जनतेचा सहभाग घेऊन ज्या योजना आहेत त्यांना प्र परफेक्ट जनतेपर्यंत नेणे किंवा त्यांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करणे हे प्रशासकाचे वैशिष्ट्य आहे.
तुम्हाला तुमच्या फील्डविषयी, पोलीस खात्यातलं तुम्हाला सगळे टेक्निकल डिटेल्स माहिती आहेत असं वाटतं का?
सर नाही सर, टेक्निकल डिटेल्स सगळ्या माहीत नाहीत असं मला वाटतं.
का बरं
सर जे टेक्निकल जे बिनतारे वगैरे आहेत त्याबद्दल कधी फक्त वाट
नाही? टेक्निकल म्हणजे बाकी हायरार्की कशी असते काय वगैरे ते सगळं माहिती आहे ना?
हां हां ते माहिती आहे sir. Yes sir, yes
आत्ता जे मी आहे ती माझी पोस्ट काय आहे?
सर. तुम्ही ए पी I आहे, Assistant police inspector.
बरं. आणि जो जिल्ह्याला असतो एक Star आणि एक राजमुद्रा.
Yes sir. तीन स्टार आणि एक राजमुद्रा का सर?
हां,
सर ते ते डेप्युटी इन्स्पेक्टर ऑफ जनरल असतात.
तीन स्टार आणि एक राजमुद्रा.
हां
बरं. पी एस I तुम्ही सांगितलं इंजिनिअरिंग, आज पी एस आयमध्ये काय तुम्हाला काय वाटलं, तुमच्याकडे काय क्वालिटीज आहेत पी एस I? तुम्ही इंजिनिअरिंग सोडून पी एस आयला येत आहे,
सर मला वाटतं की मी सर्व जनतेला वगैरे घेऊन मी काम करू शकतो. जे आपले स्टाफ
पण जनतेला आप आपलं आपलं काम काय आहे?
सर आपलं काम आहे की जनतेमध्ये जनतेचे जे प्रॉब्लेम आहेत, जे क्राईम आहे तो कमी करणे, जर जे क्राईम झाले ते सॉल्व्ह करणे वगैरे आहे.
हम्म. हम्म. बरं. तुमची जर पोस्टिंग गडचिरोलीत केली, गडचिरोली ऐकलंय का ना, काय आहे तिथं?
हा सर. हो सर. सर गडचिरोलीमध्ये दहशतवाद जास्त असल्यामुळं दहशतवाद जास्त.
दहशतवादी आहेत. दहशतवादी नक्षलवादात काय फरक आहे?
सर दहशतवादांचा जो एम आहे तो त्यांना एक सर्व मानव मानव जाताशी त्यांच्याशी लेवलला आणायचं आहे, त्यांना ते पिछाडीवर आहेत असं त्यांना वाटतं. सरकारचे जे धोरण आहे ते भांडवलशाही धोरण आहे, ते त्यांच्या विरोधात आहे असं वाटतं त्यांना. त्या भांडवलशाही धोरणामुळे आपण मागं पडलेलो आहे आणि बाकीचा समाज वर गेलेला आहे. त्यामुळे आपण बाकीच्या समाजाच्या लेवलला येण्यासाठी सरकारवरच क्रिटिसाइज करून करणे हा दहशतवादाचा फरक आहे.
आणि नक्षलवाद?
सॉरी, नक्षलवादाचा फरक आहे. दहशतवादाचा फरक मी जे सांगितलं ते नक्षलवादाचा, सॉरी सर. आणि दहशतवादाचा फरक जो आहे तो जनतेत पूर्ण दहशतवाद भीती निर्माण करणे, जे सरकार आहे घटनेनुसार चालत आहे त्याला उद्ध्वस्त करून टाकणे हा नक्ष आपलं सॉरी दहशतवादाचा एम आहे.
बरं बरं. पोलिसाचं नक्षल एरियातलं काम माहीत आहे का? काय करावं लागतं पोलिसांना?
हो सर, त्याचं पेट्रोलिंग वगैरे करतात, एवढं जास्त डिटेलमध्ये नाही सर.
बरं. सी आर पी सी आणि I P सीत काय फरक आहे?
सर सी आर पी सीमध्ये जे गुन्हे घडलेले आहेत त्याची प्रोसेस, न्यायालयीन प्रोसेस किंवा जे दिलेले आहेत, तर I P C I P सीमध्ये जे गुन्हे काय आहेत, कोणते आहेत, त्याला शिक्षा किती आहे, ती I P सीमध्ये सांगितलेलं आहे.
प्रोसेस म्हणजे नक्की काय?
प्रोसिजर म्हणजे सर एक गुन्हेगाराला पकड पकडण्याची कशी, त्यानंतर त्याला शिक्षा होण्यासाठी चार्जशीट बनवणे, न्यायालयात हजर करणे, ही प्रोसेस आहे ती सी आर पी सीमध्ये दिलेली आहे.
चार्जशीट कुठल्या कलमात पाठवतात?
एकशे त्र्याहत्तर बा त्र्याहत्तर एकशे त्र्याहत्तर.
तर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे तर ते मेकॅनिकलमधून केलेलं आहे.
Yes sir. हो सर.
अ, तर थोडंसं मेकॅनिझम आणि मशीन याच्यातला डिफरन्स काय सांगू शकता तुम्ही?
सर मेकॅनिझम मशीन
हां, ओके, सांगताय तुम्ही. ओके,
एक
येते येते मशीन मशीनची व्याख्या करा.
येते येते, प्रयत्न करा. ओके, मशीन सांगा.
मशीन म्हणजे सर अशी कुठली जे एक मेकॅ मशीन म्हणजे एक मेकॅनिझमच आहे सर, जे ज्या ज्याचा उपयोग करून सर मानवाचे जे एफर्ट्स आहेत, मानवाची जी एनर्जी आहे ते आपण कमी करू शकतो आणि जी मानवाची एफिशियन्सी जी आहे ती वाढवू शकतो किंवा एक फास्ट प्रोसेस होऊ शकते, त्याला मशीन म्हणतात.
ओके, तर तुमच्या डिग्रीमध्ये जास्तीत जास्त पेट्रोल इंजिन किंवा diesel engine याचा संबंध आला असेल तर Actual difference काय राहतो पेट्रोल इंजिन आणि डिझेलमध्ये?
Yes sir. Yes sir. Yes sir. सर पेट्रोल इंजिनमध्ये एअर आणि फ्युल मिक्सचर हे बाहेर होतं, कार्बोरेटर असतो पेट्रोल इंजिनसाठी आणि नंतर तो सिलेंडरमध्ये पाठवला जातो. तिथं त्यावेळेस ते स्पार्क प्लगने इग्नि इग्नाईट केलं जातं. आणि डिझेल इंजिनमध्ये सर डायरेक्ट एअर आणि त्या सिलेंडरमध्ये पाठवला जातो, तिथं कॉम्प्रेशन होतं पिस्टन थ्रू आणि कार्बोरेटर नसतो तिथं, स्पार्क प्लगही नसतो तिथं.
म्हणजे कार्बोरेटर. ओके, त्यानंतर एक सेफ्टी वॉल किंवा रिलीफ वॉल म्हणून दोन वॉल असतात, तर त्यांचं काम काय असतं?
Yes sir. Yes sir. Sir relief valve म्हणजे जे ज्यावेळेस पॉवर स्ट्रोक जा होतो त्यानंतर जे एक्झॉस्ट गॅसेस वगैरे जे शिल्लक राहिलेले असतात ते बाहेर सोडणे, त्यासाठी रिलीफ वॉल्व असतो सर.
ओके, तर तुमच्या हॉबीजमध्ये तुम्ही सायकलिंग लिहिलेलं आहे, तर एक वेगळी हॉबीज आहे, तर याच्याबद्दल काय सांगू शकाल?
हो सर. सॉरी सर, मी आधी क्रिकेट करणार होतो, पण मी एक चार पाच दिवसापूर्वी असं डिसाईड केलं की सायकलिंग करायचं. मी अजून त्याच्यावर जास्त.
जसं तुम्हाला आता पी एस आयला सुद्धा ग्रॅज्युएशन लागतं, बरोबर की नाही?
हो सर.
आमदार आणि खासदारांना सुद्धा एक विशिष्ट डिग्री पाहिजे.
सर.
दहावी नापास असणारे मंत्री होणं चांगलं देशाच्या दृष्टीनं नाही, असं माझं मत आहे.
हो सर.
तुमचं काय मत?
सर माझं सध्या मत असं आहे की सर सरपंच पदासाठी सातवी केलेली आहे, तर मला पण असं थोडं वाटतं की एक आमदार केला पण एक विशिष्ट एज्युकेशन ठेवायला पाहिजे होतं, जास्त नाही पण कमीत कमी ठेवायला पाहिजे. पण राज्यघटनेत तसे जास्त मेन्शन न केल्यामुळं जे आहे ते पण ठीक आहे सर.
पण राज्यघटनेत आता आपल्याला चेंज अमेंडमेंट करता येते ना, करू शकतोय ना, व्हायला पाहिजे का नाही?
हा सर, अमेंडमेंट करू शकतो. हा सर. हो सर. येस सर, पहिला पाहिजे सर.
का बरं?
हा सर, एक एज्युकेशनने जास्त मॅच्युअर मॅच्युअरपणा येतो असं माझं म्हणणं आहे सर.